आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
सामाजिक कार्यकर्ते रोहिदास हातनोलकर यांना मातृशोक. सुरेखा हातनोलकर यांचे वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन. नागोठणे रोशन पत्की येथील कुंभारआळीतील सामाजिक कार्यकर्ते तथा श्री अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संचालक व नागोठणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विलासदादा चौलकर यांचे निकटवर्तीय आणि के एम जी केम जी विभागाचे माजी अध्यक्ष रोहिदास हातनोलकर यांच्या मातोश्री सुरेखा हरिश्चंद्र हातनोलकर यांचे वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी अल्पशा आजाराने त्यांच्या राहत्या घरी निधन झाले. त्यांच्यावर कुंभारआळीतील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्या अतिशय मनमिळावू व प्रेमळ स्वभावाच्या होत्या. तसेच त्या तंदूर, भट्टी, मातीकाम व कुंभारकाम यांच्यामध्ये देखील पारंगत होत्या. सुरेखा हातनोलकर यांच्या पश्चात मुलगा रोहिदास हरिश्चंद्र हातनोलकर व मुलगी सौ रोहिणी संदीप चांडवेकर, सुना, जावई व नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांचे दशक्रिया विधी शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी दशक्रिया विधी शेड शृंगारतळे नागोठणे येथे होणार आहे. तर उत्तर कार्य मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी त्यांच्या राहत्या घरी होणार आहे, अशी माहिती हातनोलकर कुटुंबियांनी दिली. त्यांच्या अंतिम संस्काराला मुंबईसह संपूर्ण रायगड जिल्ह्यातून विविध समाजातील लोक, प्रतिष्ठित नागरिक, नातेवाईक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हातनोलकर परिवाराची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.